मुळ्या शिकाना है रंधे भैया नमस्कार. तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा रंधे भैया शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा रंधे भैया घेऊन येत आहे काहीतरी नवीन, काहीतरी इंटरेस्टिंग. काय इंटरेस्टिंग आहे, काय नवीन आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघूया मित्रांनो. खरं तर हा प्लॅन माझा खूप दिवसापासूनचा होता. तर म्हटलं आता आपली गाडी येणं चालू झालेली आहेच, तर म्हटलं आता करून टाकूया काहीतरी नवीन नवीन प्रयोग. चला तर मग काय प्रयोग आहे मी तुम्हाला सांगत आहे. पहिली गोष्ट तर आहा, काय लक्ष देणार माणसं आपल्यावर. हां, तर बघा मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे रंधे भैया शेळीपालन फार्मवरती काठेवाडी शेळ्या ह्या कंटिन्यू अवेलेबल असतात. तर मित्रांनो, या काठेवाडी शेळ्या अवेलेबल असताना तुमच्यासाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे मी. खुशखबर अशी आहे की तुम्हाला मिळणार आहे एक काठेवाडी शेळीची पाठ, ती पण एकदम फ्रीमध्ये. आता बघू शकता तुम्ही माणसां, फ्रीमध्ये तर काहीच नसतं या दुनियात. आहे मित्रांनो, फ्रीमध्ये आहे. तुम्ही असं पण लोकांचे व्हिडिओ बघतायच, टाईमपास करतायच, तर तोच टाईमपास फक्त आपल्या चॅनलवर करा. म्हणजेच काय, आपला हा व्हिडिओ बघायचा आहे, या व्हिडिओला खाली लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर खाली कमेंटमध्ये लिहून टाका की मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे, मी या या ठिकाणावरून बोलत आहे किंवा या या ठिकाणावरून तुमचे व्हिडिओ केव्हापासून बघतो, काय फ फर्स्ट टाईम बघितला असेल तर तेही टाका, सहा महिन्यापासून बघत असेल तर तेही टाका, किंवा मग कोणता व्हिडिओ तुम्ही माझा पहिले बघितला होता सगळ्यात पहिल्यांदा तोही टाका तुम्ही, जेणेकरून मला लक्षात येईल की बाबा कोण कोण आपले नवीन सबस्क्रायबर्स आहेत, कोण कोण आपले पहिल्यापासून बघतायत, कोण कोण सहा महिन्यापूर्वीचे आहे, असं की म्हणजे लक्षात येऊ द्या किती जण आपल्यासोबत जोडले जात आहे रोजच्या रोज. दुसरी गोष्ट, मेडिसिनचं नॉलेज आपल्या चॅनलवर फ्रीमध्येच मिळत असतं. म्हणजे काय, तुमचं शेळीपालन सोपं होण्यासाठी मी काय करतो माझ्या फार्मवरती हे मी तुम्हाला दाखवत असतो, जेणेकरून तुमचं शेळीपालन हे सोपं व्हावं. म्हणूनच मित्रांनो, आता एक कमतरता माझ्या मते लक्षात आलेली आहे माझ्यावाली, की बऱ्याच शेळीपालकांना परिस्थिती नसते की शेळीपालन चालू तर करायचं आहे, पण मग दोन टायमाची भाजी भाकरीसुद्धा नसीब व्हायना, किंवा मग कामामुळे पैसे साठवणं होईना. तर माझा एक छोटासा प्रयत्न आहे की तुम्हाला एक छोटंसं पाठरू माझ्याकडून गिफ्ट म्हणून द्यावं. तर करायचं काय आहे हे बघा, लकी ड्रॉ आहे, कोणाचा नंबर लागेल काही सांगता येत नाही, परंतु जर तुम्हाला वाटत असेल की तुमचा नंबर लागेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आणि जर तुम्हाला वाटेल जरा बाबा यादा कदाचित आपण उकलो तर आपल्या भावाचा लागेल, आपल्या बहिणीचा लागेल, त्यांच्या मोबाईलवर पाठवा, त्या मोबाईलवरून व्हिडिओ बघा, त्या चॅनलवरून सबस सबस्क्राईब करून घ्या, त्या आय डीवरून सुद्धा, आणि त्या आय डीवरून सुद्धा नाव गाव वगैरे टाकून ठेवा तुमचंवालं. तुमच्या सगळ्यांची मी चिठ्ठी करून ठेवत आहे माझ्याजवळ आणि ॲटोमॅटिकली सगळ्यांची नावं माझ्याकडे येऊनच जाणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाचं नाव माझ्याकडे यावं याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करायचा आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा टाकला होता, एक लाँग व्हिडिओ पण टाकतोय की एक पार्ट माझ्याकडून फ्री आहे. आणि जर हा उपक्रम आपला एकदम सक्सेसफुली पार पडला तर मी येणाऱ्या काही काळामध्ये तुमच्यासाठी अजून भारी भारी गिफ्ट्स एकदम फ्रीमध्ये घेऊन येणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलवर तत्पर राहायचं आहे, व्हिडिओ बघत राहायचे आहे. मित्रांनो, आता तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा बघसाल त्या टायमाला तर मी सध्या गुजरातमध्ये असेल व्हिडिओ सॉरी शेळ्या खरेदी करायला. तर ही जी पाट आहे तुम्हाला जी की मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पहिल्यांदा दाखवली, आता अजून एकदा दाखवतो ती पाट कोणची, तर चला तुम्हाला दाखवतो. हां, तर हे छोटंसं तीन ते चार महिन्याचं पाठरू मी एकदम फ्री देणार आहे, चार महिन्याच्या आसपासचं असेल. असं जर विका विकायचं ठरलं तर हे पाठरू पाच ते सहा हजार रुपयाला आज बी विकतं कुठं नाही तरी पाच हजार रुपयाला आरामशीर विकतं. हे पाठरू तुमच्यापैकी एका जणाला भेटणार आहे. कसं भेटणार काय, तर फक्त या चॅनलला सबस्क्राईब करून आणि रंधे भैयाचे बाकीचे व्हिडिओ बघून. दुसरी गोष्ट, कसं मिळवायचं, काहीच नाही, फक्त चॅनलला जे सबस्क्राईब बटन असतं ते बटन दाबायचं, व्हिडिओला लाईक करायचं आणि एक कमेंट करायची की बाबा रंधे भैया आम्ही आम्ही ह्या या ठिकाणाहून तुमचे व्हिडिओ बघतो, व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटतं तेही मला सांगा. आणखी एक गोष्ट, ही पाठ देण्याचा मुद्दा काय आहे, माझा तर पूर्ण प्रयत्न असेल, तुम्हीही प्रयत्न करा की बाबा माझी तर परिस्थिती आहे की मला भेटलं तरी काही फरक नाही, नाही भेटलं तरी काही फरक नाही, पण ज्याला भेटावं त्याला तुम्ही शेअर करू शकता की बाबा जाऊ द्या, माझं तर काय, मी तर कोणासाठी काही करू शकलो नाही, पण कमीत कमी घे तुला एक व्हिडिओ पाठवतो, जर लागला तुझा नंबर तर बघ, असलं तू या नशिबात तर टाक कमेंट आणि कर सबस्क्राईब. असं एखाद्या जोडीदाराला तुम्ही पाठवू शकता बाबा असं डायरेक्टली तुला पैसे नाही देऊ शकत मी किंवा काय नाही करू शकत, पण इनडायरेक्टली तुझी एक मदत म्हणून तुला हा एक व्हिडिओ पाठवला. आता तुझी इच्छा असेल तर व्हिडिओ बघ, कमेंट कर आणि मिळव पाठ जर तुझं असलं काही तर. आता शक्यतो याच्यामध्ये नंबर हा जो गरजू आहे त्याचाच लागणार आहे, मग तो एक पुरुषही असू शकतो, एक महिलाही असू शकते, कोणीही असू शकतं. त्याच्यामुळे मन मोकळे बिनधास्तपणे खाली नंबर दिलेला आहे. तुमचं नाव, गाव, पत्ता आणि तुमची काय परिस्थिती सध्या आहे ते मला टाकायचं आहे. तुम्हाला किती गरज त्याची आहे, खरी खुरी गरज किती आहे ते मला टाकायचं आहे, जेणेकरून एकदम योग्य माणसाला हे ही पाट मिळेल. आता निवड तर मी माझ्या हातानेच करणार आहे. पाट तुम्हाला कधी मिळणार आणि कशी मिळणार ते मी तुम्हाला सांगतो. तर पाट मित्रांनो, आता मी सध्या तर गुजरातमध्ये असेल जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघताय, कदाचित तुम्ही हा व्हिडिओ रविवारी किंवा सोमवारी बघत असाल, या या वेळेला मी समजा गुजरातमध्ये असेल तर तुम्हाला ही पाट मिळणार आहे मित्रांनो. आता रंधेभैयाची खरेदी चालू आहे सध्याच्या काळात, तर तुम्हाला ही पाट मिळणार. रंधेभैयाची खरेदी पूर्ण झाल्यानंतर जेव्हा दुसरी गाडी येईल त्या दुसऱ्या गाडीच्या वेळेला जेव्हा आपले ग्राहक येतील त्याच वेळेला तो लकी विनर जो असेल त्याला आदल्या दिवशी किंवा दोन दिवस अगोदरच कळवलं जाईल की बाबा तुमचा नंबर लागलेला आहे, तुम्ही या आणि पाट घेऊन जा. जो इथं येईल त्यालाच पाट घेऊन जाणार, म्हणजे देणार आपण, काय विषय नाही. जवळ तो माझ्या जवळचा असला तर जवळचा, दूरचा असला तर काहीतरी नियोजन करू, परंतु तुम्हाला एक पाट याच्यातून मिळणार आहे. तर तुम्ही महिला असो किंवा पुरुष असो किंवा एखादा माझ्यासारखा तरुण नौजवान मित्र असो माझा, तर तुम्ही मला मेसेज करू शकते की बाबा एवढी पाट मला दे. जे मला पर्सनली मेसेज करल, जो चॅनलला सबस्क्राईब करल, हो, आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नाही केलं हे मला कसं कळणार? सोपी गोष्ट आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा, माझ्या व्हॉट्सअपवर पाठवायचा की बाबा सबस्क्राईब केलं, कमेंट पण केली, आता तुम्ही काहीतरी करा. तर या सर्व गोष्टी तुम्ही करायच्या आहे, जेणेकरून मला कळालं पाहिजे नेमकं तुम्ही खरंच सबस्क्राईब केलं का नाही केलं. आणि काय नाही, फ्रीमध्ये आहे, तुम्ही असा पण टाईमपास करता आणि तसा पण टाईमपास जर फोनवर करत असाल तर एक स्वतःचं नशीब आजमावून पहा, मेसेज करा. जरी आज नंबर लागला किंवा नाही पण लागला तर येणाऱ्या काळात तुमच्यासाठी काहीतरी नवीन मी घेऊन येणार शंभर टक्के, याची तुम्ही खात्री करूनच घ्यायची आहे, त्याची तुम्ही काळजी करायची नाही. मी तुम्हाला शंभर टक्के माझा सबस्क्रायबर त्याच्यासाठी काही ना काही नवीन काहीतरी घेऊन येणार आहे. तर मित्रांनो लवकरात लवकर त्वरा करा. आता मला काय फ्रीमध्ये मिळालेली नाही मित्रांनो, मी विकतच आणलेली आहे, पण तुम्हाला फ्रीमध्ये मिळावं याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. तर तुम्ही स्वतः बघा, इतरांना शेअर करा, इतर दोन चार व्हॉट्सअप ग्रुपमध्ये टाका आणि करा काहीतरी नियोजन. जर असलं तुमच्या नशिबात तर तुम्हाला मिळेल, जर एखाद्या दुसऱ्याच्या नशिबात असेल तर त्याला मिळेल. मी रँडम चूज करणार आहे, ते कसं करणार काय करणार चॅनलवर व्हिडिओ येईलच की बाबा निवड कशी झाली काय झाली, का बाबा काय पर्सनली माझ्याच जवळचा माणूस घेतला एखादा फक्त व्हिडिओ बनवला, हे तुम्हाला सर्व काही यूट्यूबवर बघायला मिळेल की बाबा एकदम प्रांजळपणे आपण ज्याचा नंबर लागला त्यालाच एकदम क्लिअर कट. त्याच्यामुळं याच्यात काही फ्रॉड वगैरे होणार नाही. तुम्ही फक्त चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे, शेअर करायचं आहे, खाली कमेंट करायची आहे आणि रंधे भैया शेळीपालन फार्म या चॅनलला अ, भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे काहीतरी नवीन. याच्यामध्ये शेतकऱ्यांची मदत होणार आहे, महिलांना प्रोत्साहन देणार आहे, गरीब गोरगरीब जनतेला सुद्धा प्रोत्साहन देण्याचा मी प्रयत्न प्रांजळ मते करणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका, फक्त रंधेभैयाला सपोर्ट करा त्याच्या नवीन नवीन प्रयोगामध्ये. Love you all, bye bye, Jai Hind.